पडला असेल. 1999 पासून मी काँग्रेस पक्षात काम करत होतो. आज तब्बल 25 वर्ष मला काँग्रेस पक्षात झाले. 25 वर्षानंतर असं काय घडलं की मला काँग्रेस पक्ष सोडावा लागला? मुळात भाऊ तुम्हाला सांगतो, काँग्रेस पक्षच मुळात नाहीये या ठिकाणी. या ठिकाणी काँग्रेस पक्षच नाही आहे, इथं संघटन नाहीये, इथं कुठल्याच गोष्टी नाहीये. इथं फक्त कैलास गोरंट्याल यांची टीम, फक्त एवढंच काम आहे. मी जेव्हा जेव्हा काँग्रेस पक्षाच्या संघटनेचा विषय काढला तेव्हा तेव्हा संघटना यांनी बाजूला ठेवली आणि राहुल हिवाळ्याचं नाव जर आलं किंवा कुठल्याही कार्यकर्त्याचं काँग्रेस पक्षाचं जर नाव आलं तो कैलास का आदमी आहे असाच विषय या ठिकाणी होता भाऊ. आणि हे कुठंतरी मनाला खटकत होतं भाऊ. मी काँग्रेस पक्ष सोडायचं कारण सांगतो. आज मागच्या आठवड्यात निवडणुका झाल्या विधान परिषदेचे. विधान परिषदेच्या निवडणुका झाल्यानंतर त्या विधान परिषदेच्या निवडणुकीत 7 ते 8 काँग्रेसच्या आमदारांनी मतदान केलं नाही, त्यांनी काँग्रेसचा व्हीप पाळला नाही. त्यात आपल्याकडचा पण एक आमदार होता. मला या ठिकाणी सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे की तो आमदार कोण होता? तुम्ही सांगू शकाल का कोण होता आमदार? अरे तुमचा आवाज दिल्लीला गेला पाहिजे. कोण होता आमदार तो? यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या भाऊ. या लोकसभेच्या निवडणुकामध्ये भाजपचं काम केलं. कोणत्या आमदारांनी भाजपचं काम केलं? तुमचा आवाज मी परत एकदा सांगतो, आवाज तुमचा दिल्लीपर्यंत गेला पाहिजे आणि काँग्रेस पक्षाने त्याचं तिकीट कट करायला पाहिजे. भाजपचं काम कोणी केलं? तुम्हाला अजून एक सांगतो भाऊ, आमचे नेते, आम्ही ज्यांना आदराचं स्थान दिलंय, आमचे असे माजी मंत्री चंद्रकांतजी हंडोरे साहेब, चंद्रकांतजी हंडोरे साहेब विधान परिषदेच्या निवडणुकीला उभे होते भाऊ. विधान परिषदेच्या निवडणुकीला उभे असताना त्यांना पाडायचं काम कुठल्या आमदाराने केलं? माझा परत प्रश्न आहे तुम्हाला, कुठल्या आमदाराने केलं? तुमचा आवाज परत सांगतो, दिल्लीपर्यंत गेला पाहिजे, त्याचं तिकीट कट झालं पाहिजे. कुठं गेलं, कोणी केलं हे? मग अशा व्यक्तीच्या मागं उभं राहणं तुम्हाला आम्हाला शोभेल का? बिलकुल नाही भाऊ. तुम्हाला सांगतो, 2011 मध्ये जालना नगरपालिकेत आमची सत्ता आली. 2011 मध्ये ज्यावेळेस आम्ही सगळे नगरसेवक निवडून गेलो त्यावेळेस भाऊ मी काँग्रेस पक्षाचा गटनेता होतो. माझ्याकडे पाणी पुरवठा सभापतीची जबाबदारी होती भाऊ. पाणी पुरवठा सभापतीची जबाबदारी असताना जालना शहरामध्ये एक योजना आली भाऊ, पाणी पुरवठ्याची डिस्ट्रीब्युशन योजना, जे काळे पाईप आपल्या पूर्ण शहरात आथरले गेले, ती योजना आली भाऊ. त्याचा DPR बनवताना माझा त्या ठिकाणी हिरारीना सहभाग होता भाऊ. मी पाणी पुरवठा सभापती होतो, त्याच्यात बरेचसे चेंजेस मी केले. माझा वार्ड गांधीनगर ढोरपूर या वार्डासाठी शहरामध्ये 14 पिण्याच्या टाक्या उपलब्ध झाल्या होत्या. त्याच्यापैकी 2 टाक्या मी माझ्या वार्डासाठी त्यावेळेस करून घेतल्या होत्या भाऊ. भाऊ त्यावेळेस एक नारा दिला होता आम्ही. तो नारा असा होता भाऊ की पाणी पुरवठा आम्ही म्हणजे दारात पाणी आलं पण घरात पाणी आलं नाही, हा पहिला नारा होता. दुसरा नारा असा होता भाऊ, प्रत्येक नळाला आम्ही मीटर बसवू, हा एक नारा होता. तिसरा नारा भाऊ असा होता त्यावेळेस की आम्ही प्रत्येक नळाला मीटर बसवू आणि नंतर बिसलरी मुक्त पाणी देऊ, जालना शहराला बिसलरी मुक्त पाणी देऊ. आणि चौथा नारा आमचा असा होता की 7/24 म्हणजे 24 तास आम्ही नळाला पाणी देऊ. या ठिकाणी माझ्या महिला भगिनी बसलेल्या आहेत, त्यांना त्यावेळेस त्यांनी भाऊ 2019 विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आम्ही घराघरात लोकांना जाऊन सांगितलं की तुम्हाला 24/7 पाणी येणार आहे, तुमच्या नळाला तुम्हाला बिसलरीचं पाणी घ्यायची गरज पडणार आहे, पडणार नाही, असं आम्ही वारंवार लोकांना सांगितलं. भाऊ आमच्यावर खऱ्या अर्थाने पश्चातापाची वेळ तेव्हाच आली. 2019च्या निवडणुकीत कैलास गोरंट्याल विजय झाला आणि आज 2024 असून सुद्धा माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्याकडे खरं 24/7 पाणी येत आहे का? माझा प्रश्न आहे तुम्हाला, खरं 24 हातवर करून सांगा की 24/7 पाणी येत आहे का तुम्हाला? तुमच्या कोणाच्या नळाला आज मीटर बसवलेलं आहे? आहे का कोणाच्या नळाला मीटर बसवलेलं? हा पाण्याचा प्रॉब्लेम भाऊ ज्वलंत आहे. हा आपल्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा लागेल. हा कैलास गोरंट्यालकडून सॉल्व्ह नाही होणार. आणि या ठिकाणी माझ्या महिला भगिनी उपस्थित आहे. भाऊ भाऊ तुम्हाला या ठिकाणी सांगतो की पिण्याच्या पाण्यासाठी या 6 महिन्यापूर्वी तिथं वटरवाडीचा माझा समाज बांधव बसलेला आहे. 6 महिन्यापूर्वी आम्हाला पाईपलाईनची व्यवस्था तिथं करावी लागली, कारण लोकांच्या घरात पाणी नव्हतं भाऊ. आज सिद्धार्थनगरमध्ये आम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी लागली, कारण लोकांच्या घरात पाणी नव्हतं भाऊ. म्हणजे आता खोटा नेरेटिव्ह तयार करण्यात आला आणि खोटा नेरेटिव्ह तयार करून आज शहरात कोणालाच पाणी भेटत नाही. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी आपल्या शहराची आहे भाऊ. आणि या शहराच्या लोकांनी 2019च्या ज्या भूलथापाला बळी पडले त्याचा बदला घ्यायची वेळ या 2024 मध्ये आलेली आहे. आणि अर्जुन भाऊला आपला प्रचंड मतांनी या विधानसभेमध्ये पाठवायचं आहे, तेव्हाच आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील भाऊ. भाऊ 2016 2011 ते 16 मध्ये मी ज्यावेळेस गटनेता सभापती होतो भाऊ, प्रचंड विकास कामं मी माझ्या माझ्या काय म्हणतात, माझ्या शैलीतून, माझ्या कर्तृत्वातून मी शिकलेलो नगरसेवक होतो. मी सगळ्या नगरसेवकाला एकत्र जोडलं भाऊ. आणि त्यावेळेस जालना शहराच्या सौंदर्यीकरणासाठी मी प्रश्न उपस्थित केला सभागृहामध्ये. सभागृहामध्ये मी जेव्हा प्रश्न उपस्थित केला, माझा पहिला प्रश्न होता की जिजामाता कमान तयार केली होती, विष्णू भाऊच्या बोर्डवर नाव होतं, त्या जिजामाता कमानचं सुशोभीकरण झालं पाहिजे, शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांचं सुशोभीकरण झालं पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे, कंपाऊंडची व्यवस्था झाली पाहिजे, मोतीबागेमध्ये लहान बच्चे तिथे खेळायला जातात तिथे खेळणी बसली पाहिजे. भाऊ 2011 ते 16 जालना शहरातलं DPR भाऊ UD6 नावाचं एक हेड होतं भाऊ. ते हेड मला नाही वाटत नगरपालिकेच्या कुठल्या नगरसेवकाला पण माहित होतं. त्या हेडमध्ये दरवर्षी 2 कोटीचं काम आम्ही करायचो आणि प्रत्येक
जे पाऊल राहुल भाऊनी उचललं वो तो बस झाकी है, विधानसभा अभी बाकी है. समोरून या, तुम्हाला दाखवतो.
की काय तुम्ही खोटे आरोप करता आणि खोट्या आरोपांना तोडीस तोड. खोतकर साहेब, तुमचा जरी स्वभाव नसला, तो काही आरोप करतो, पण तुमचा स्वभाव नाही आरोपाला उत्तर देणं. पण मला वाटतं तुम्ही जरी आरोपाला उत्तर देत नसाल तरी तुमचे सगळे सैनिक माझ्यासहित इथं बसलेले आहेत. तुम्ही आम्हाला फ्री हँड द्या, आम्ही त्याचा समाचार घेतो. एवढं बोलतो, दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या आई माऊली माता भगिनी इथं बसलेल्या आहेत. जर आपल्या शहराला स्वयंघोषित फुकटचे जलसम्राट लाभलेले आहेत, तर मला एकही माझ्या भगिनीने हात वरती करून सांगावं की माझ्या घराच्या नळाला रोज पाणी येतं. मीडियावाल्यांना त्यांना कव्हर करा. एक ताईने सांगावं हात वरती करून की रोज पाणी येतं म्हणून. येतं का पाणी ताई? राहुलभाई, जर पाणीच येत नसेल तर जलसम्राट कशाचे? आणि ज्या जलाचे ते सम्राट आहेत त्या विषयात मी न गेलेलं बरं. म्हणजे बोलून मला तरी तोंड माझं खराब करून घ्यायचं नाही. इथं जे आमचे मीडियाचे बांधव आहेत, उद्या जाऊन त्यांनी सांगावं त्यांना की खुल्या चर्चेला कधी येता आणि मला सांगावं की कधी त्यांचा वेळ भेटतो. कारण की जालन्यात ते हल्ली नसतातच, त्यांचं काम मुंबईला असतं आणि मुंबईत सुद्धा गेल्यावर ते मंत्रालयाच्या बाजूला भाजपचं हेडक्वार्टर तिथं असतात. गेल्या येणाऱ्या काळामध्ये फक्त वारं नसून या वाऱ्याचं रूपांतर वादळामध्ये होणार आहे. राहुल भाईच्या रूपानं शिवसेनेला शहरासाठी अजून एक हिरा सापडलेला आहे आणि प्रवेश करत असताना त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. आधीच्या पक्षामध्ये त्यांची जी घुसमट होत होती ती त्यांनी बोलून दाखवली. खरं तर राहुल भाऊ, मला जास्त बोलायचं नव्हतं, पण तुम्ही जो फेक नरेटिव्हचा विषय छेडला त्या फेक नरेटिव्हला मी थोडंसं त्या विषयात जातो आणि सांगतो की जो निष्क्रिय आमदार जालन्याचा आहे ते फेक नरेटिव्ह कसं सेट करतात की खोतकर साहेबांनी 5 कामे दाखवा. माझं ह्या मंचावरून त्यांना जाहीर आव्हान आहे, त्यांनी खुल्या चर्चेला माझ्यासोबत कधी बसावं. 5 नाही 5000 कामं त्यांना मी दाखवू शकतो ते खोतकर साहेबांच्या माध्यमातून झाले.
हे मी नाही, हे तुमच्याच पक्षात आजपर्यंत असलेले राहुल भाई आज सांगतायत की आज जे विकास कामं शहरामध्ये झालेले आहेत ते खोतकर साहेबांच्याच रूपाने झालेले आहेत. आकाश ये, आकाश जगताप यांचं सुद्धा शिवसेनेत
की मी भाऊसोबत 35-30 वर्षापासून काम करतो. 30 वर्षात काम करत असताना तू आणि मी, आपण दोघं पण झोपडपट्टीतलेच लोक आहे. मी लोधी महिलातला आणि तू रामनगरचा. पण राजकारणात प्रवेश करत असताना नेता कसा असावा तर सन्मान्य खोतकर साहेबासारखा असावा. आम्ही जितके बसलेलो आहे व्यासपीठावर सगळे मध्यमवर्गीय लोक असून सगळे गल्ली बोळातून लोक आलेलो आहे आणि आज आम्हाला खोतकर साहेबांच्या माध्यमातून व्यासपीठ हे झालेलं आहे. शहरात काम करत असताना आज खोतकर साहेब आमदार नाहीये, मंत्री नाहीये, तरी पण त्यांनी जे काम या शहरासाठी केलं ते कोणी करू शकत नाही. तुम्ही जे बोलले आता, जे रनिंग लोक आहे आमदार, त्यांनी काही काम न करता हे फक्त गप्पा मारणारे लोक असून खोतकर साहेबांनी ते 150 कोटी रुपये शहरासाठी आणले. आज सकाळपासून आम्ही 9 वाजतापासून भाऊ आम्ही कामाचं उद्घाटन करत असताना शहरातला असं समस्या जाणून घेतल्या, त्या समस्या सर्व लोक भाऊला जसं हक्कानं बोलतात की भाऊ आमचं हे काम करा, ते काम करा, आणि सामान्य सामान्य माणूस भाऊपर्यंत येऊ शकतो, महिला असो, पुरुष असो, कोणी पण असो. तर अशा ह्या नेत्याला आपल्याला जपणं खूप जरुरी आहे. आता राहुल बोलला जसं आता नेता कधी नाही, आपल्याला जर आपल्या शहराचा राहिलेला विकास करायचा असेल तर सन्मान्य खोतकर साहेबांच्या पाठीमागे सर्वांनी ताकदीनं उभं राहायचं आहे. आणि तुम्ही पहा, शहरामध्ये काम करत असताना आम्ही आज पाहतो की सर्व जास्त आमच्याकडे सगळे काँग्रेसचेच लोक चालू येणं, याचा मतलब की त्या माणसाला किती लोक वैतागले, वैतागलेल्या माणसाला वैतागले लोक, तर त्याच्यामुळे त्या माणसाला सोडत आहे. येणाऱ्या विधानसभेत भाऊ आता जे बोलला राहुल की 1 लाख मतांना निवडून, राहुल भाऊ चालू आहे, बिलकुल भाऊ निवडून येणारच आहे आणि कॅबिनेट मंत्री होणारच आहे. आणि मी भाऊच्या तर्फे इतकी गवाही देतो की तुम्हाला वाऱ्यावर न सोडता जसं आम्हाला मान सन्मान आहे तसं तुमचं पण आम्ही सर्व मान सन्मान करू आणि तुमच्या योग्य जागी तुमचा सन्मान होईल एवढं मी आजच्या प्रसंगी तुमची तुम्हाला शुभेच्छा देतो आणि शिवसेना पक्षात तुमचा प्रवेश झाला भाऊच्या माध्यमातून तुमचं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शरद आणि आकाश
हे बाय, बरोबर जमलं, जमला खटका.
हे तरुण दोन सहकारी आज मला या ठिकाणी लाभलेत किंवा मिळालेत, यापेक्षा दुसरा आनंद आजच्या दिवसापुरता मला काय असणार आहे.
मी या तिघांनाही सांगू इच्छितो की बसलेला जनसमुदाय,
जमलं पाय कार्यक्रम आहे का?
सर्व माता भगिनी आणि सर्व आमचे पुरुष मंडळी, तरुण मंडळी, निश्चितपणे राहुल तुमच्यावरती जीवापाड प्रेम करणारी ही मंडळी आहे. हे मला दुसरं कोणीही सांगायची गरज यासाठी नाही की भर पावसामध्ये मी आल्यापासून एकही माणूस खुर्चीवरचा हलला नाही. याचा अर्थच असा आहे, एक तर तुम्ही त्यांच्यावर जीवापाड प्रेम करता किंवा बसलेली मंडळी तुमच्यावरती जीवापाड प्रेम करते. मी याचा अर्थ असा करतो की तुम्ही त्यांच्यावर जीवापाड प्रेम करता आणि तेही तुमच्यावर जीवापाड या ठिकाणी प्रेम करता. याचा अर्थच असा आहे की भर पावसामध्ये सुद्धा आपल्यातली एकही भगिनी
उसको बोल थोड़ा पीछे जा बंदा.
हे का जमलं?
किंवा एकही माणूस या ठिकाणी आपल्या जागेवरून हटला नाही.
इकडे बघ, इकडे बघ
प्रेम नाही अरे ना रे.
राहुलने सर्व आपत्ती या ठिकाणी सांगितली, त्यांच्या नेत्याविषयीचे अनुभव सांगितले.
इकडे, असे असे मग.
जमलं जमलं जमलं.
मी तर त्यांच्या नेत्याविषयी फक्त एवढंच सांगतो की तो आयत्या बिळावरचा नागोबा आहे. लोक 5 वर्ष मला ठेवतात, 5 वर्ष त्याला ठेवतात. मी मेहनत करून कार्यक्रम मंजूर करून आणायचे आणि कार्यकाळ संपत आला की आयत्या बिळावर हा नागोबा येऊन बसतो. तुम्हाला कल्पना आहे की जालना शहराची पाणीपुरवठा योजना आम्ही मंजूर केली हे राहुल तुम्हाला सांगेल. मी उच्च न्यायालयामध्ये गेलो, हायकोर्टामध्ये माझ्या नावाने याचिका दाखल केली आणि माननीय उच्च न्यायालयाने आपल्याला या याचिका आपली तशी ठेवून आपल्याला सरकारला पैसा द्यायला लावला. कोर्टामध्ये आपल्याला 50 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी मिळाला. 100 कोटी रुपयाची योजना आपल्या कोर्टात जाण्यामुळे आपल्याला मिळाली. आणि खोटा नाटा जलसम्राट कोण झाला? योजना कोणी आणली? तुम्हाला आठवत असेल संजय राऊत साहेब होते, त्यांना मी योजनेच्या उद्घाटनाला या ठिकाणी आणलं. इंदेवाडीच्या कोपऱ्यापर्यंत पाणी आपण आणलं. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, माझा त्यानंतर पराभव झाला आणि विजेसाठी आंदोलन केलं ना, हा खोटा नाटा जलसम्राट राहुल तुम्ही करून टाकला. तुम्हाला पश्चाताप असेल त्या गोष्टीचा आज की योजना आम्ही या ठिकाणी आणली, ज्या गोष्टीचा उल्लेख अभिमन्यूने या ठिकाणी केला की आम्हाला सांगितले जातं की 5 कामं सांग. अरे हा बायपास कोणी केला?
या बायपाससाठी मला 100 चक्रा दिल्ली आणि भोपाळला मारावं लागला. गणेशराव, विष्णू, तुला कल्पना आहे पूर्णपणे. हा बायपास पूर्ण व्हावा म्हणून वनीकरण मधून जात असताना वनीकरणचं हेडक्वार्टर भोपाळ आहे. मला 50 चक्रा 100 चक्रा दिल्लीला मारावं लागल्या. राज्यामध्ये कोणत्याही गावाला असा बायपास नाही. असा बायपास या गावाला आपण या ठिकाणी मिळवून दिला. रेल्वेचे 3-3 ओव्हरब्रिज, त्या बायपासवर एक ब्रिज, इथं नूतन वसाहतजवळ एक ब्रिज, तिकडं मोतीबाग जवळ एक ब्रिज. कोणत्या गावात संभाजीनगर शहरात तरी 3-3 ब्रिज हे झाले त्यावेळेस होते का? राहुल अडवाणी 3 ब्रिज या शहरामध्ये, रेल्वेचे 3 ब्रिज या पठ्ठ्याने या शहरामध्ये आणले. हा बायपास या ठिकाणी आणला, पाणी पुरवठा योजना आणली, असंख्य योजना या शहरामध्ये आपण दिलेल्या आहे. पण निश्चितपणे आमचं तुमच्यासारखं भोकायचं काम नव्हतं. आणायचो आम्ही, करायचो आम्ही आणि सांगायचो तुम्ही. आता खोटा आरोप या ठिकाणी सांगितलं जात की कुठेतरी मेडिकल कॉलेजसाठी उपोषण. अरे आता काय सांगू तुला, माझा शब्द जाईल पुढे तोंडातून की राज्य सरकार त्यांचं एक आपलंय, सरकार आपलंय, सत्ता आपली आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घोषित केला की जिल्ह्यात, राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज उघडणार आहे. असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं का की जालना सोडून राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज दिलं जाणार आहे? आणि त्या नियमाप्रमाणे राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज देण्याचं ठरलं आणि त्या कामाला सुरुवात किंवा गती आली. हा नागोबा पुन्हा आला की मेडिकल कॉलेज मी जाणलं. अरे तुझ्या बुद्धीची क्यू करा वाटते अशफाक भाई, त्याच्या बुद्धीची क्यू करा वाटते की राज्य सरकारचा हा कार्यक्रम आहे, राज्य सरकारचा कार्यक्रम आहे. आता लाडकी बहीण योजना, या लाडक्या बहीण योजनेवर पहिले टीका केली की फसवी योजना असणार आहे. अरे फसवी योजना तर मग आता कशाला बॅनर लावा लागला गावागावामध्ये? बघा तुम्ही नाक्या नाकावरती बॅनर लावले, बरोबर आहे की नाही? नाक्या नाकावर म्हणजे अशा पद्धतीनं एक तर योजनेला नाव ठेवायचं आणि अशा पद्धतीनं मग पुन्हा जर बुमरँग होत असेल तर पुन्हा त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करायचा. तुम्हाला कल्पना नसेल की ज्या पद्धतीनं आम्ही त्याला टक्केवारी सम्राट नाव दिलेलं आहे, नगरपालिकेमध्ये त्याच्या पक्षाचा एकही माणूस, एकही नगरसेवक त्याने असा दाखवून द्यावा, जवळचा अत्यंत जवळचा कार्यकर्ता की त्याच्याकडून त्यांनी टक्केवारी घेतली नाही.
आज ते खाजगीमध्ये बोलणार नाही, त्याचे जवळचे लोक खाजगीत बोलणार नाही, पण पैसे दिल्याशिवाय हा नालायक माणूस एकाही जवळच्या कार्यकर्ता असेल, मित्र असेल, याचं काम करत नव्हता. इथं बसलेल्या राहुल आहे तुम्हाला सांगू शकतील, इथं बसलेले नगरसेवक अनेक ते तुम्हाला सांगू शकतील. आणि आमच्यावर मलिदाचे आरोप करतो. मलिदा या विधानसभेच्या निवडणूक यांनी खाल्ला, यांनी मलिदा आता या ठिकाणी भाजप पक्षाकडून मलिदा खाल्ला, आता क्रॉस वोटिंग केलं. काँग्रेस पक्षाकडून निवडून येतो, मुस्लिम बांधव इथं आहे, मुस्लिम बांधवांच्या दलित बांधवांच्या मतावरती निवडून येतो, मात्र गद्दारी करतो आणि पुन्हा एकदा आपला सेक्युलर चेहरा, खोटा चेहरा लोकांना दाखवायचा प्रयत्न करतो. माझं मुस्लिम बांधवाला विनंती, दलित बांधवाला विनंती की आपण निश्चितपणे आयडिओलॉजी म्हणून त्याच्या पाठीमागे उभा राहता, परंतु हा खरा चेहरा कोणाचा आहे? हा खरा चेहरा कोणाचा आहे समजून घ्या. हा आतून कोणाचा मिळालेला आहे? हा तो बोलला ते बरोबर आहे. हा आतून कोणाशी मिळाला लक्षात घ्या. हा आतून कोणाचं काम करतोय लक्षात घ्या. मग तुमचं मत कोणाला जातं हेही समजून घ्या. त्याला मतदान करणं म्हणजे त्याला मतदान करणं आहे. असं दलित आणि मुस्लिम बांधवाला विनंती आहे की हा एक वेगळा बुरखा घालतो, हा एक वेगळा पांघरून घेतलेला डोक्यावरती, आणि अशा पद्धतीने आतून वेगळा आणि वरून वेगळा आहे, याची असलियत तुम्ही ओळखली पाहिजे. या विकास कामाच्या संदर्भामध्ये या अलीकडच्या कालखंडामध्ये तुम्हाला विष्णुभाऊ सांगू शकेल की 125 कोटी रुपये आपण या शहराला आणून दिले. 5 काम म्हणतो ना तू, ते 125 कोटी आम्ही घरात ठेवले, तुझ्यासारखं नाही आमचं. आम्ही निश्चितपणे लोकांमध्ये आज सकाळपासनं 10 कार्यक्रम या ठिकाणी केले. पुढे रस्त्याचं काम, पुढे नाल्याचं काम, पुढे समाज मंदिराचं काम, या प्रत्येक भागामध्ये एक वेगळा निधी निश्चितपणे देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो. मी आज पदावर नाही बंधू भगिनी, पण मी घरामध्ये बसून राहिलो नाही. तुम्ही मला बाजूला बसवलं ठीक आहे, पण तरीही माझी जनतेच्या प्रती काही जबाबदारी आहे. माननीय शिंदे साहेबाकडे गेलो, त्यांना भेटलो, त्यांना बोललो की माझ्या लोकांसाठी तुम्हाला निश्चितपणे ही मदत करावं लागणार आहे. आज याच रस्त्यावरती जेलचा रस्ता असेल, अलीकडचा रस्ता असेल, हे दोन्ही तिन्ही रस्ते कोणी केलं? राहुल, हे रस्ते कोणी केले? आता सिमेंटचा रस्ता हा जो जेलकडे जाणार रस्ता असेल तो असेल, मधल्या रस्त्याला तो जाणार रस्ता असेल, हे सर्व रस्ते आता आम्ही फक्त आम्ही एवढं की आम्ही गावगाव करत नाही. राहुल मला फार पोटतिडकीनं बोलला की भाऊ तुम्ही काम आणता, हा करतो. आमदार म्हणून त्याला निश्चितपणे जाण्याचा अधिकार जरी असला तरी हा निधी आम्ही या शहराला मिळवून दिला. माझी आपल्याला विनंती आहे की प्रामाणिकपणे या शहराला एक वेगळा आकार, जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक वेगळं काम करण्याचा प्रयत्न सातत्याने आम्ही या ठिकाणी केला. मला कोणत्याही जाती धर्माचा माणूस सांगू शकत नाही की अर्जुन खोतकरनी आम्हाला दुखवलं, अर्जुन खोतकरनी आमचा हेट केला. मला आपल्याला निश्चितपणे सांगितलं पाहिजे.